अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आयोजित शाखा अंतर्गत एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या एकांकिका स्पर्धेची अंतिम फेरी मुंबईतील माटुंगा येथील यशवंत नाट्यगृहामध्ये पार पडली. अंतिम फेरीच्या निकालात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा बीडची एकांकिका विच्छेदनला या स्पर्धेमध्ये सांघिक तृतीय पारितोषिक मिळाले आहे. सांघिक तृतीय पारितोषिकासोबतच विच्छेदन एकांकिकेस उत्कृष्ट पुरुष अभिनेत्याचे पारितोषिक अभिषेक इनकर या अभिनेत्यास मिळाले असून मनोज जाधव यांना उत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे. तसेच विच्छेदन एकांकिकेच्या नैपथ्यासाठी शरद भांगरे यांना पुरस्कार प्राप्त झाला आहे. सांघिक तृतीय पारितोषिकासह विच्छेदन एकांकिकेला एकूण चार पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे या टीमने कलाकारांचा बालेकिल्ला बीड जिल्हा बीड जिल्हा हे ब्रीदवाक्य सार्थक केले आहे. कारण बीड जिल्ह्याला कलेचा वारसा असून आजपर्यंत बीड जिल्ह्याने अनेक नामवंत कलावंत सिनेमा सृष्टीला दिले आहेत. त्यातच विच्छेदन एकांकिकेला अंतिम फेरीत चार पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे बीड जिल्ह्याच्या शिरपेचामध्ये अजून एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. या पुरस्कारामुळे बीड जिल्ह्यातील कलाक्षेत्रामध्ये आनंदोत्सव साजरा होत असून विच्छेदन या टीममधील पुरस्कार प्राप्त कलाकारांचा सत्कार सिने अभिनेते दिग्दर्शक प्रवीण वडमारे, सिने अभिनेते महादेव सवाई, जतीन वाघमारे, राहुल साळवे, राजू ताठे आदींनी केला आहे. विच्छेदन या एकांकिका टीमच्या यशामुळे बीड जिल्ह्यातील कलावंतांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या टीमचे अभिनंदन केले आहे. एकंदरीत बीडच्या कलावंतांनी अंतिम फेरीमध्ये यश प्राप्त करून बीड जिल्ह्याची मान उंचावली आहे.